Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी ब्रेड पकोड्याची रेसिपी घेऊन आलेली, ती म्हणजेच पॅटीज. व्हेज पॅटीज खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये झटपट रेसिपी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, व्हेज पॅटीज जे आहेत बनवण्यासाठी जास्त इन्ग्रेडियंट्सची गरज नाही आहे. तर आपण इथे घेणार आहोत ब्रेड, तसंच वड्याचं स्टफिंग. तर ऑलरेडी वड्याचं स्टफिंग मी इथे तयार करून ठेवलेलं आहे. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल वड्याची जी स्टफिंग कशी तयार करतात त्याची मी व्हिडिओ बनवलेली आहे, ऑलरेडी अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर इथे मी बॅटर बनवलेलं आहे जे आपण डीप करून फ्राय करणार आहोत. तर डीप करून फ्राय करण्यासाठी आपण इथे लगभग 2 ते 4 चम्मच जे आहेत घेतलेले आहे बेसन, चवीनुसार घेतलेले आहेत मीठ, सोबतच मी हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, म्हणजेच लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, हळदी आणि थोडंसं 2 ते 3 पिंच जे आहे तिथे सोडा घेतलेला आहे, बेकिंग सोडा. व्यवस्थित थोडं थोडं पाणी ॲड करून आपण इथे बॅटर तयार करून घेणार आहोत. जर तुम्हाला बॅटर जरा जास्त थिक असेल तर पॅटीज जे आहे जरा जास्त फुलू लागतात, तर आपण थोडंसं पातळ अशी कन्सिस्टन्सी येथे बनवून ठेवूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता वड्याचे स्टफिंग जे आहे ऑलरेडी इथे रेडी आहे आणि इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. खूपच झटपट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही देखील जर बोर झाला असाल रोज रोज तेच तेच रेसिपी बनवून, तर अशा प्रकारे जे आहेत ब्रेड पकोडे जे आहेत बनवून तुम्ही एन्जॉय करू शकता. मार्केटपेक्षाही खूपच उत्तम जी आहे ही रेसिपी झाली आहे. तर तुम्ही देखील ट्राय करा, नक्कीच आवडेल. तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जी आहे ही रेसिपी फेमस आहे. वडापाव आणि ब्रेड पकोडा ही जास्त प्रमाणामध्ये याची डिमांड आहे. तर तुम्ही देखील या प्रकारे जे आहे ब्रेड पकोडा घरातच बनवून तुम्ही मुलांना आणि तुम्ही देखील एन्जॉय करू शकता. तर या प्रकारे मी स्टफिंग जे आहे दोन्ही साईडला लावून घेतलेली आहे, एकत्र केलेले आहेत ब्रेड आणि अशा प्रकारे क्रॉस कट केलेला आहे. मित्रांनो, इथे आपलं बॅटर घेतलेलं आहे आणि एक एक स्लाइस मी असे डीप करून जे आहे इथे फ्राय करायला घेतलेलं आहे. तर बॅटर जर तुम्हाला पातळ हवं नसेल थोडंसं थिक करू शकता, जेणेकरून काय होतं की पॅटीचे जास्त फुलू लागतात. तर पॅटीज जास्त फुलू नये यासाठी मी थोडीशी बॅटरची कन्सिस्टन्सी जी आहे थोडी पातळ ठेवलेली आहे, जेणेकरून असं वाटावं की मार्केटमध्ये जसे पॅटीज मिळतात तसेच परफेक्टली खाल्ल्यासारखे असं फील व्हावं म्हणून मी बॅटर हे आपलं पातळ ठेवलेलं आहे. तर या प्रकारे लगभग 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित असे मीडियम ते हाय फ्लेमवरती ब्रेड पकोडा जे आहेत असे तळून घ्यायचे आहेत. या प्रकारे आपले जे आहेत एक एक करून सर्व पॅटीज मी इथे तळून घेतलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट राहू द्या मित्रांनो, कारण की तुमचा सपोर्ट असेल तरच माझं चॅनल जे आहे पुढे जाईल. तर बघा, तुम्ही पाहू शकता एक एक करून सर्व जे आहेत मी इथे पॅटीज इथे फ्राय करून घेतलेले आहेत.
जर ऑलरेडी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि जर का नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत मुलांना आणि सुट्ट्या देखील संपत आलेल्या आहेत, तर यांची काही ना काही डिमांड मुलांची चालूच असते. मम्मा मला आज हे खायचे, मम्मा मला आज ते खायचे. तर या प्रकारे जे आहे त्यांच्या डिमांड जे आहेत बाहेर न जाता घरातल्या साहित्यामध्ये बनवून त्यांच्या डिमांड कंप्लीट करा, कारण की ऊन तर खूपच आहे मित्रांनो आणि कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम हे तर सर्वांच्या घरामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर केलेलं असतंच. तर मित्रांनो, जेवण न खाता त्यांना ना वेगवेगळ्या पदार्थांची चव आठवते की मला आज हे खायचं ते खायचे, ही डिमांड करतात. तर त्यामुळे आपण घरामध्येच त्यांना काही ना काही असं बनवून चविष्ट जर सर्व केलं तर ते जेवणासोबत एन्जॉय करतात मित्रांनो. तर इथे लगभग सर्व पॅटीज आपले बनवून तयार झालेले आहे. ती लास्ट बॅच आहे. तर इथे अशा प्रकारे जे आहेत सर्व मी पॅटीज एक एक करून चाळणीच्या मदतीने साईडला घेतलेले आहेत. तर आता आपण डेकोरेशन करूया. तर मित्रांनो, डेकोरेशन करण्यासाठी मी इथे केळ्याच्या शेपची जी आहे म्हणजे डिझाईनची जी आहे इथे प्लेट घेतलेली आहे डेकोरेशन करण्यासाठी आणि एक एक पॅटीज इथे मी असे ठेवलेले आहेत. तर जर मित्रांनो तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये खूप जास्त आवाज येत असेल तर त्यासाठी सॉरी, कारण की इथे मी एक लोकल एरियामध्ये राहते तर तिथे खूपच असं आवाज असतो. तर मित्रांनो, माझ्या रेसिपी ह्या खूप उत्तम असतात. मी समजू शकते की प्रत्येक ठिकाणी काही ना काही आवाज असतात, तर इथे एडिटिंगसाठी मला खूप प्रॉब्लेम होतो मित्रांनो. तर मी तरीही प्रयत्न करत असते की मी टाईम टू टाईम तुमच्यासोबत जे आहेत रेसिपी शेअर करू. तर 2 मिरच्या ज्या आहेत आणि केचपसोबत मी ते थोडंसं डेकोरेशन तुमच्यासाठी कंप्लीट केलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर असा सपोर्ट मला तुमच्यासाठी हवा आहे. तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि असंच ग्रो होऊ द्या मित्रांनो. आजसाठी एवढंच मित्रांनो, परत मिळू एक नवीन रेसिपीसोबत. बाय बाय, टेक केअर मित्रांनो.